सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथे ध्वजारोहण सोहळा उत्साहात, स्वातंत्र्य सैनिक व वीरपत्नी यांचे सत्कार. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पलूस तहसील कार्यालयाच्या वतीने ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी तहसीलदार निवास ढाणे यांच्या हस्ते पलूस तहसील कार्यालयासमोर ध्वजारोहण करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली पलूस पोलीस दल व ACS college पलूसच्या NCC कॅडेटकडून संचलन करण्यात आले. नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थी समूहाने देशभक्तीपर गीताचे गायन केले. कुंडलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, गट विकास अधिकारी अरविंद माने उपस्थित होते. यावेळी कुंडल येथील स्वातंत्र्य सैनिक विरूपाक्ष लोपणे यांच्या सहपत्नीक सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिक व वीरपत्नींचा सत्कार करण्यात आला. मतदार नोंदणीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या सर्व बीएलओंचा सत्कार करण्यात आला. यावेळी तंबाखू मुक्तीची शपथ घेण्यात आली. पलूस तालुक्यातील मतदार नोंदणीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या सर्व बीएलओंचा सत्कार करण्यात आला.